शेतकऱ्यासाठी आनंदाची बातमी, शेतकऱ्यांना अनुदान वाटप सुरू झालेले आहे. सर्व शासनाने आता मोठा निर्णय घेतलेला आहे. सर्व शेतकऱ्यांना आता अनुदान मिळणार आहे. तर ते अनुदान कसे मिळणार आहे हा व्हिडिओ संपूर्ण बघा, लाईक करा, सबस्क्राईब करा. शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी अशी आहे की सर्व शेतकऱ्यांना चा निर्णय आता शासनाने घेतलेला आहे आणि सर्व शेतकऱ्यांना लवकरात लवकर अनुदान मिळणार आहे. ते अनुदान मिळण्यासाठी सर्व शेतकऱ्यांनी के वाय सी करणे अनिवार्य आहे. ज्यांची के वाय सी होणार आहे अशा शेतकऱ्यांना अनुदान मिळणार आहे. सर्व शेतकऱ्यांना कापूस आणि सोयाबीन अनुदान मिळणार आहे. ते अनुदान मिळण्यासाठी तुम्हाला के वाय सी करावंच लागेल, अन्यथा तुम्हाला ते अनुदान मिळणार नाही. तर सर्व शेतकऱ्यांनी लवकरात लवकर सी एस सी सेंटरवर जाऊन आपली के वाय सी करून घ्या, जेणेकरून तुम्हाला ते अनुदान मिळायला. ज्या कोणत्या शेतकऱ्यांची के वाय सी कर करणे अजून बाकी असेल अशा शेतकऱ्यांनी लवकरात लवकर के वाय सी करून घ्या. या योजनेपासून वंचित राहू नका. आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.